चुकीचा पत्ता. नेहमीप्रमाणे पाच वाजून पंधराला ऑफिस सुटल्यावर परतीच्या सहा वाजेची कल्याण फास्ट लोकल पकडून मी घरी निघालो. ट्रेनमध्ये असतानाच माझ्या मित्राचा अजयचा मला फोन आला. तो मला म्हणाला, मला थोडी शॉपिंग करायची आहे, तू मधल्या स्टेशनवर उतरल्यावर थोडा थांब, मी आलोच. मीही थांबलो. म्हटलं, स्टेशनच्या बाहेर अगदी समोरच एका मिठाईवाल्याचं दुकान आहे. उजवीकडे पानपोई आहे. आणि बाजूलाच पार्किंगसाठी आडवे लोखंडी अँगल लावलेले आहेत. त्यावर चढून मी अजयची वाट बघत बसलो. सत्तर पंच्याहत्तर वयाचे गृहस्थ, डोळ्यांवर जाड भिंगाचा चष्मा, थोडे मळकटलेले सदरा धोतर नेसलेले माझ्याजवळ आले. मी त्या लोखंडी अँगलवर तीन चार फुटाच्या उंचीवर बसलेलो असल्याने त्यांनी माझे गुडघे धरले आणि म्हणाले, हे बाबा, एक वडापाव घेऊन दिलास तर बरं होईल. ते आजोबा नेहमीच्या भिकाऱ्यांमध्ये वाटत नव्हते किंवा ते रोज भीक मागत असतील असेही त्यांना बघून वाटत नव्हते. अचानक एका वयोवृद्ध माणसाने पाय धरल्यावर मला एकदम अवघडल्यासारखं झालं. मी त्यांचे हात धरून ताबडतोब अँगलवरून खाली उडी घेतली. आणि खिशातून पैसे काढत म्हटलं, आजोबा, तुम्हाला भूक लागली का? हे घ्या पन्नास रुपये, तिथून घ्या, तुम्हाला जे हवंय ते घ्या. ते म्हणाले, नको रे बाबा, नको, पैसे नको, मला वडापाव घेऊन दे. तेव्हा मी म्हटलं, थांबा, इथेच घेऊन येतो. मी लगेच समोरच्या मिठाईच्या दुकानातून दोन वडापाव आणून आजोबांना दिले. ते जमिनीवर बसून खाऊ लागले. मला म्हटले, वर नको बसू, पडशील, इथे बस माझ्या बाजूला, कोणी सोबत बसलं की मलाही जातील दोन घास. मी तिथे खाली बसलो आणि त्यांची विचारपूस करायला सुरुवात केली. कुठून आलात, कुठे जायचं आहे, कुणाला शोधताय का, वगैरे वगैरे. मी हिंगोलीवरून आलो आहे. तिथेच एका खेडेगावात राहतो बायकोसोबत. तुझ्या एवढाच आमचा एकुलता एक मुलगा इथे मुंबईत मोठ्या कंपनीत इंजिनियर आहे. दोन वर्षापूर्वीच त्याने प्रेमविवाह केला. त्याची बायको शिकलेली आहे, नव्या विचारांची आहे. तिला सासू सासरे म्हणजे अगदी गावठी गावंढळ वाटतात. तिला आमच्यासोबत राहणं आवडत नाही. त्यामुळे मुलगा इथेच वेगळा राहतो गेल्या दोन वर्षापासून. परवा त्याचा माझ्या मोबाईलवरती फोन आला होता. म्हणाला, अमेरिकेत नोकरी मिळाली आहे, बायकोला घेऊन दहा वर्षासाठी जात आहे. इथे मुंबईत असताना येत होता गावी आम्हा दोघा म्हातारा म्हातारीला सहा महिन्यातून एकदा भेटायला. मात्र आता इतक्या लांब प्रदेशात जाण्याआधी एकदा तरी भेटून जा म्हटलं तर वेळ नाही म्हणाला. आता परवा लगेच विमानाने निघायचं आहे असं म्हटला.
पुढचे दहा वर्षे जगतो की मरतो कोण जाणे. म्हणून म्हटलं, आपणच भेटून येऊया मुंबईला जाऊन. काल संध्याकाळपासून मी मुंबईत विमानतळ शोधतोय, पण इथे विमानतळ नाही सापडलं. इथे विमानतळ नाही असं म्हणतात इथली लोकं. मी म्हणालो, बरोबर म्हणतायत लोकं, इथे नाही विमानतळ. विमानतळ सांताक्रूझला आहे. आजोबांनी लगेच खिशातून एक कागद काढला आणि म्हणाले, परवा जेव्हा मुलाचा फोन आला होता त्याने हाच पत्ता दिला होता मला विमानतळाचा. हा मोबाईल पण खराब झाला आहे. फोनच येत नाही कालपासून माझ्या मुलाचा. त्याला सांगितलं होतं मी मुंबईत येतोय तुला भेटायला. आता माझ्या एका हातात त्यांचा मोबाईल आणि एका हातात तो कागद होता. मोबाईलची बटन दाबून पाहिली, मोबाईल व्यवस्थित चालू होता. नेटवर्कही फुल होतं. तेव्हा मी विचारलं, तुम्ही नाही का लावून बघितला मुलाला फोन? मला फोन लावता येत नाही रे, उचलता येतो फक्त, ते म्हणाले. मी रिसिव्हड कॉलमध्ये जाऊन शेवटी परवा आलेल्या कॉलवर डायल केला. समोरून फोन कट करण्यात आला. मग मी तो कागद उघडून पाहिला. त्या कागदावर पत्ता होता, छत्रपती शिवाजी महाराज एम एम हॉटेलसमोर, कल्याण, मुंबई. मी समजून गेलो होतो, त्या मुलाने आपल्या आईवडिलांना टाळण्यासाठी खोटा पत्ता दिला होता आणि आता तो त्यांचा फोनही घेत नव्हता. मला कळून चुकलं होतं की ज्या विमानात आता त्यांचा मुलगा स्वार झाला आहे ते विमान परत त्यांच्या दिशेने कधी येणारच नव्हतं. तेवढ्यातच माझा मित्र तेथे पोहोचला. त्याला मी म्हटलं, दोन मिनिट थांब अजय. आणि मी आजोबांकडे पाहत विचारात पडलो. मला कळत नव्हतं, मुलाकडून होणारी त्यांची ही प्रतारणा त्यांना खरंच कळत नव्हती की त्यांना कळत असूनही ती स्वीकारायची नव्हती. कदाचित आपला पोटचा मुलगा आपल्यासोबत असा वागू शकतो यावर त्यांचा विश्वासच बसत नसेल. आजोबांना मी म्हटलं, आजोबा, एव्हाना तुमच्या मुलाचं विमान सुटलंही असेल. तुमची आणि त्याची भेट होईल असं मला वाटत नाही. तुम्ही जसे आलात तसेच परत गावी जा. आजी तुमची वाट बघत असतील घरी. त्या क्षणात त्यांचे डोळे भरून आले. अश्रू भरल्या डोळ्यातून ते माझ्याकडे पाहत होते. तिकिटासाठी पैसे देऊन मी त्यांच्या हातावर हात ठेवले आणि विचारलं, मघासपासून मी तुमच्या हातात तो डबा पाहतोय, काय आहे त्या डब्यामध्ये? ते म्हणाले, मुलाच्या आवडीचे बेसनाचे लाडू आहेत. त्याच्या आईने बनवून पाठवले त्याच्यासाठी. आता मात्र एक धारदार सुऱ्याने काळजात वार करावा आणि सर्व अंतःकरण रक्तबंबाळ व्हावं अशी माझी अवस्था झाली. मी निशब्द तसाच त्याच्याकडे बघत बसून राहिलो. तेवढ्यात माझ्या मित्राने मला आवाज दिला, चल ना ये. आणि मी भानावर आलो. त्या गर्दीतून मित्राच्या मागे चालत राहिलो. घरी आल्यानंतर रात्री उशिरापर्यंत झोप लागत नव्हती. राहून राहून एकच प्रश्न पडत होता. आपल्याकडे एका वडापावाची भीक मागणाऱ्या भुकेने हतबल झालेला तो माणूस आपल्या मुलासाठी आणलेल्या त्या लाडवांच्या डब्यातून एक लाडू खाऊ शकत नव्हता का? इतकं प्रेम?
जगातील अनमोल गोष्ट काय असेल तर आपले आईवडील आहेत, कारण त्यांच्या इतकं प्रेम आपल्यावर कोणीच करू शकत नाही. तुम्ही देखील आयुष्यात कितीही मोठे व्हा, पण आपल्या घासातील घास देऊन मोठे करणाऱ्या आईवडिलांना विसरू नका. त्यांनी आपल्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेले असते. जिवंतपणी त्यांना चटके देऊ नका. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा.